Uddhav Thackeray मुस्लिमांची बाजू घेतात. शिवसेनेनं देखील मुस्लिम समाजासाठी जागा सोडायला पाहिजे, तिथं मुस्लिम उमेदवार उभे करायला पाहिजेत. भायखळा इथं उद्धव ठाकरेंनी मुस्लिम उमेदवार उभा करावा तर लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम मतदारांनी महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात मतदान केलं असल्यामुळे विधानसभा निवडणुकीत देखील मुस्लिमांना लोकसंख्येच्या प्रमाणात उमेदवारीसाठी प्रतिनिधित्व मिळावं आणि त्यानुसार 24 मुस्लिम उमेदवार द्यावेत अशी मागणी काँग्रेसचे नेते आणि माजी खासदार हुसेन दलवाई यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून केली आहे. यासाठी हुसेन दलवाई यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस संसदीय पक्षाच्या अध्यक्षा सोनिया गांधी, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना पत्र पाठवलंय. तर महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांना देखील पत्र पाठवलं जाणार आहे. थोडक्यात मुस्लिम समाजाला पुरेसं प्रतिनिधित्व नाहीये, मुस्लिम प्रतिनिधींची संख्या रोडावलेली आहे असं हुसेन दलवाई यांचं म्हणणं आहे. मुस्लिम समाजाने यावेळी विधानसभेसाठी किमान जागांची मागणी केली आहे आणि ती मागणी ठाकरे, पवार आणि काँग्रेसला सिरियसली घ्यावी लागणार आहे. कारण एक मुस्लिम समाजाला पुरेसं प्रतिनिधित्व मिळालेलं नाहीये, मुस्लिम लोकप्रतिनिधींची संख्या रोडावलेली आहे असं दलवाई यांचं म्हणणं आहे. आजच्या चर्चेचा विषयच हा आहे की मुस्लिमांचं प्रतिनिधित्व खरंच रोडावलेलं आहे का? मुस्लिम समाजाच्या लोकसंख्येच्या मानाने राजकीय ताकद या समाजाची किती आहे? आणि महत्त्वाचं म्हणजे काँग्रेस आणि उद्धव ठाकरे मुस्लिमांना मोठ्या प्रमाणात तिकीट देण्याची रिस्क घेतील का? बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय lagavbatti. तर 2011च्या जनगणनेनुसार 1.30 कोटी लोकसंख्येसह महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या एकूण लोकसंख्येत मुस्लिमांचा वाटा हा 11.56%. उत्तर कोकण, खानदेश, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात या भागातील पॉकेट्समध्ये मुस्लिम समाज एकवटलेला दिसतो. मात्र लोकसंख्येच्या प्रमाणात मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व मात्र मिळालेलं दिसत नाही. मुस्लिमांचं राज्यातील आतापर्यंतचं हायेस्ट लेवलचं प्रतिनिधित्व म्हणजे बॅरिस्टर अंतुले यांच्या रूपाने राज्यात एक मुस्लिम मुख्यमंत्री बनले होते. अंतुले 1962ला पहिल्यांदा श्रीवर्धन मतदारसंघातनं विधानसभेत निवडून गेले. त्यानंतर 1976 पर्यंत सलग आमदार बनले. 1980च्या लोकसभा निवडणुकीत केंद्रात इंदिरा गांधींचं सरकार आलं. इंदिरा गांधी पंतप्रधान होताच त्यांनी काँग्रेसची सत्ता नसलेल्या राज्यांचे सरकार बरखास्त केले. महाराष्ट्रातलं शरद पवारांचं पुलोदचं सरकार देखील बरखास्त केलं आणि राष्ट्रपती राजवट लागू केली. त्यानंतर काहीच दिवसात महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीत मराठा नेते मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक असताना देखील इंदिरा गांधींनी मुख्यमंत्री पदाची माळ बॅरिस्टर AR Antule यांच्या गळ्यात टाकली. त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रस्थापित मराठा राजकारणाला धक्का बसला. 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीनंतर सिमेंट घोटाळ्यांच्या आरोपामुळे अंतुलेंना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर अंतुले तब्बल 4 वेळा काँग्रेसकडनं कुलाबा लोकसभा मतदारसंघातनं लोकसभेवरती निवडून जात राहिले. इंटरेस्टिंग म्हणजे अंतुले काँग्रेसकडून निवडून गेलेले मुस्लिम समाजातील शेवटचे खासदार ठरले. ते 2004 मध्ये कुलाबा लोकसभा मतदारसंघातनं शेवटचे निवडून गेले होते. आता कट टू 2024च्या लोकसभा निवडणुकांचा विचार केला तर काँग्रेसने एकही मुस्लिम उमेदवाराला राज्यातनं तिकीट दिलं नव्हतं.
त्यामुळे पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीत असं झालं की लोकसभा निवडणुकीत राज्यातील जे मुख्य पक्ष आहेत त्यांच्या तिकिटावर एकही मुस्लिम उमेदवार उभा नव्हता. महत्त्वाचं म्हणजे 1990 नंतर मुस्लिमांचं प्रतिनिधित्व जे कमी होत गेलं त्याचाच हा परिपाक असल्याचं बोललं जातं. 1960 मध्ये अस्तित्वात आल्यापासून महाराष्ट्रातील मुस्लिम खासदारांची संख्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात कधीच नव्हती. 2019 पर्यंत राज्यातून निवडून आलेल्या आतापर्यंतच्या लोकसभेच्या 614 खासदारांपैकी केवळ 15 म्हणजेच 2.5 पेक्षाही कमी खासदार मुस्लिम समाजाचे होते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुलै महिन्यात तर अशी वेळ आली की महाराष्ट्राच्या विधान परिषदेत एकही मुस्लिम समाजाचा आमदार नव्हता. जुलै महिन्यात काँग्रेसचे वजाहत मिर्झा आणि राष्ट्रवादीचे अब्दुल्ला खान दुर्रानी यांचा कार्यकाळ संपल्यानंतर इतिहासात पहिल्यांदाच असं झालं की महाराष्ट्र विधान परिषदेवरती एकही मुस्लिम सदस्य नाहीये. त्यामुळे लोकसभा आणि विधान परिषदेतील हाच ट्रेंड पुन्हा रिपीट होऊ नये यासाठी मुस्लिम समाज आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळू शकतं. महत्वाचं म्हणजे विधानसभेत देखील मुस्लिमांचं प्रतिनिधित्व तोकडच राहिलेलं आहे. 1984 पर्यंत जळगाव, अकोला, वर्धा, चांदा आणि रत्नागिरीसह ग्रामीण आणि मिश्र लोकसंख्येच्या लोकसभा मतदारसंघातून मुस्लिम नेते निवडून येत असायचे. मात्र आमदारांची संख्या लक्षणीय अशी नव्हती. सभागृहात सर्वाधिक 13 मुस्लिम आमदार आहेत जे 1972, 1980 आणि 1999 मध्ये निवडून आले होते. मात्र 1990च्या दशकाच्या सुरुवातीला मात्र हे चित्र अजूनच बदलत गेलं. शिवसेनेच्या बरोबरीने भाजप वाढल्यामुळे महाराष्ट्रातील राजकारणाचं ध्रुवीकरण सुरू झालं आणि राजकीय पक्षाने मुस्लिमांना उमेदवारी देणं कमी केलं असा आरोप आजही केला जातो. विशेषतः मुस्लिम तुष्टीकरणाचा आरोप टाळण्यासाठी काँग्रेस आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने देखील मुस्लिमांची मतं मिळत असताना देखील तिकीट मात्र लोकसंख्येनुसार दिली नाहीयेत. 2014 मध्ये तर सत्ता बदल झाल्यावर अशी वेळ आली की पहिल्यांदाच राज्य सरकारमध्ये एकही मुस्लिम मंत्री नव्हता. सध्याच्या विधानसभेतही 288 पैकी 10 म्हणजेच केवळ 3.47% मुस्लिम आमदार आहेत. यामध्ये काँग्रेसचे 4, MIM आणि समाजवादी पक्षाचे प्रत्येकी 2 आणि NCP आणि शिवसेनेचे प्रत्येकी 1-1 आमदार आहेत. मुख्य पक्ष संधी देत नसल्याचा आरोप करत MIM सारख्या पक्षांचा पर्याय मुस्लिम समाजातल्या नेत्यांनी 2014 नंतर निवडला होता. मात्र 2014च्या निवडणुकीत हे चित्र पुन्हा पालटलं. मुस्लिम मतदारांनी मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीतल्या पक्षांना मतदान केलं, मेन म्हणजे उद्धव ठाकरेंना. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ठाकरेंसाठी मुस्लिम समाजाचे मतदार कैवारी ठरल्याचं पाहायला मिळालं. काही उदाहरणं द्यायचीच झाली तर मुंबईतल्या काही जागांची देऊ शकतो. ठाकरेंचे दक्षिण मुंबईतले विजयी उमेदवार अरविंद सावंत यांना मुस्लिम बहुल भायखळ्यामध्ये 86,883 मतं मिळाली, तर जाधव यांना 40,813 मतं मिळाली होती. म्हणजेच भायखळ्यामधनं सावंतांनी तब्बल 46,070 मतांचं लीड घेतलेलं. तर मुस्लिम बहुल मुंबादेवी विधानसभेतनं अरविंद सावंत यांना 77,469 मतं मिळाली, तर जाधव यांना केवळ 36,690 मतं मिळाली. या दोन्ही मुस्लिम बहुल विधानसभा जागांमुळे अरविंद सावंतांचा विजय सोपा झाला होता. दक्षिण मध्य मतदारसंघात अनिल देसाई यांना राहुल शेवाळेंच्या विरोधात तब्बल 79,767 मतं मिळाली होती.
अणुशक्ती नगरचे आमदार नवाब मलिक असून तिथून ठाकरेंचे शिलेदार अनिल देसाईंना तब्बल 79,767 मतं मिळाली होती, तर राहुल शेवाळेंना 50,684 मतं मिळाली होती. तसंच दलित आणि मुस्लिम बहुल धारावी विधानसभा मतदारसंघात अनिल देसाईंना 76,677 मतं तर शेवाळेंना 39,520 मतं मिळाली होती. अनिल देसाईंनी राहुल शेवाळेंचा 53,384 मतांनी पराभव केला, ज्यामध्ये अणुशक्ती नगर आणि धारावीतनं आलेलं मताधिक्य महत्वाचं ठरलं. तेच ईशान्य लोकसभा मतदारसंघातनं ठाकरेंचे उमेदवार संजय दीना पाटलांनी 29,861 मतांनी मिहीर कोटेचा यांचा पराभव केलेला. त्यांना मानखुर्द शिवाजीनगर विधानसभेतनं संजय दीना पाटलांना तब्बल 1,16,072 मतं मिळाली होती, तर भाजपचे मिहीर कोटेचा यांना केवळ 28,101 मतं मिळाली होती. म्हणजे 87,971 मतांचा फरक होता. मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ संजय दीना पाटलांच्या विजयाचं कारण ठरला. बाकी उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकरांचा अवघ्या 46 मतांनी पराभव झाला, मात्र त्यांना मिळालेले मतदानही लक्षात घेण्यासारखं आहे. जोगेश्वरी पूर्व या मुस्लिम बहुल मतदारसंघातनं आमदार असलेल्या रवींद्र वायकरांनाच 72,119 मतं तर कीर्तीकरांना तब्बल 83,401 मतं मिळाली होती. याचाच हवाला देत भायखळा इथं उद्धव ठाकरेंनी मुस्लिम उमेदवार उभा करावा अशी मागणी हुसेन दलवाई यांनी केली. धुळे, दक्षिण मुंबई, मुंबई दक्षिण मध्य, अमरावती अशा ठिकाणी मुस्लिम मतदारांनी एक गठ्ठा मतदान केल्यामुळे चित्र पालटलं असं निरीक्षण नंतर निकालाच्या आकडेवारीतनं देण्यात आलं. आता पुन्हा विधानसभेत देखील हे चित्र दिसू शकतं, पण फक्त त्यासाठी मुस्लिम उमेदवार द्या अशी मागणी मुस्लिम नेते करतायत. विधानसभेचा विचार करायचा झाल्यास जवळपास विधानसभा मतदारसंघात तर मुस्लिम लोकसंख्या ही 20% जास्त आहे असा दावा माजी खासदार हुसेन दलवाई यांचा आहे. सोबतच 10% जास्त मतदान असलेलं आणि मतदान कोणाच्या बाजूने लागेल हे ठरवणारं मुस्लिम मतदानही अनेक मतदारसंघात असल्याचा दलवाई यांचा दावा आहे. पण प्रश्न पडतो तो म्हणजे महाविकास आघाडी मुस्लिम उमेदवार देणार का? त्यातही खरा प्रश्न असणार आहे तो म्हणजे ठाकरेंची शिवसेना मुस्लिमांना तिकीट देणार का? जसे की आपण बोललो की लोकसभा निवडणुकीत भायखळा, मुंबादेवी, मानखुर्द शिवाजीनगर, अणुशक्तीनगर, कुर्ला चांदिवली, घाटकोपर पश्चिम, मालाड, मालवणी या मुस्लिम बहुल भागातली मुस्लिम मतदारांनी मोठ्या संख्येने ठाकरेंच्या उमेदवारांना मतदान केलं होतं. भाजप विरोधी भूमिकेमुळे ठाकरेंना ही मतं मिळाली असं विश्लेषण निकालांमधनं समोरही आलं. आणि महत्वाचं म्हणजे उद्धव ठाकरेंनी देखील मुस्लिम समाजाच्या प्रश्नांवरती स्टँड घेण्याची भूमिका ठेवत वक्फ बोर्डाच्या मुद्द्यावर संसदेत स्टँड घेतला होता. मात्र आता त्यांना हे उमेदवारांच्या रूपाने दाखवावं लागणार आहे, पण त्याचवेळी हिंदुत्व सोडल्याची टीकाही त्यांना सहन करावी लागणार आहे. थोडक्यात महाविकास आघाडीत सर्वात मोठं चॅलेंज हे ठाकरेंपुढे असणार आहे. आधीच भाजपच्या हिंदुत्वाला अजूनही म्हणावा तसा तोड महाविकास आघाडीकडे नाहीये. अशा वेळी पक्षफुटीचं नॅरेटिव्ह वरती महाविकास आघाडी मैदानात उतरू शकते. मात्र जर मुस्लिम उमेदवारांना मोठ्या प्रमाणात तिकीट दिली तर भाजप मुस्लिमांच्या तुष्टीकरणाचा आरोप करून मग पुन्हा हिंदुत्वाचं कार्ड खणखणीतपणे वाजू शकतं. अशा वेळी मुस्लिम मतदान मिळवण्यासाठी मुस्लिम उमेदवार देण्याची रिस्क महाविकास आघाडी आणि विशेषतः Congress आणि ठाकरे उचलणार आहेत का, ह्या जागा वाटपाच्या वेळेसच कळेल. तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.